तर नागपुरातील कार्यक्रमातून Uddhav Thackeray यांनी काही सवाल हे सत्ताधाऱ्यांना उपस्थित केले आहेत. भाजपाचं हिंदुत्व संघाला मान्य आहे का असा सवाल Uddhav Thackeray यांनी उपस्थित केला. तर दुसरा, पुतळा उभारणीत पैसे खाल्लेत असं म्हणत सत्ताधाऱ्यांना Uddhav Thackeray यांनी सवाल उपस्थित केले. सोबतच अमित शहा हे Uddhav Thackeray आणि शरद पवारांना संपवायला महाराष्ट्रात येत आहेत असं सुद्धा Uddhav Thackeray यांनी म्हटलंय.
या इकडनं या नागपूरमधनच मी संघाच्या मोहनजींना विचारू इच्छितो की मोहनजी, आम्ही तुम्हाला हवेत की नको भाग सोडा, पण ज्या पद्धतीने आज भाजपा त्यांचं हिंदुत्व म्हणून थयथयाट करताय ते हिंदुत्व तुम्हाला मान्य आहे का? सगळे जे आयात करतायत, भ्रष्टाचारी घेतायत, गुंड घेतायत, पुंड घेतायत, ही तुमची भाजपाची संकल्पना आहे, ही तुमची हिंदुत्वाची संकल्पना एकदा सांगून टाका मोकळं म्हणून. एक वर्ष पण पूर्ण झालेलं नाही अजून. केवळ आणि केवळ लोकसभा जिंकायची, शिवसेनेच्या ताब्यातलं कोकण जिंकून घ्यायचं म्हणून पंतप्रधान तिकडे त्या किनाऱ्यावरती आले, नौदल दिन साजरा केला. ठीक आहे, आम्हाला अभिमान आहे आमच्या देशाचा नौदलाचं सामर्थ्य तुम्ही जगाला दाखवण्यासाठी तुम्ही माझ्या शिवरायाच्या भूमीमध्ये आलात, आम्हाला अभिमान आहे. पण नौदलाचं संपूर्ण सामर्थ्य दाखवताना तुम्ही ज्यांनी पहिला प्रथम आपल्या देशात आरमार सुरू केलं त्या छत्रपती शिवरायाचा पुतळा जो उभारला तुम्ही, तो उभारताना काहीतरी तुम्हाला लाज लज्जा शरम पाहिजे होती ना, त्याच्यात सुद्धा पैसे खाल्ले तुम्ही. अरे असा एवढ्या मोठ्या जोरात बोला की समोरून इकडे उमेदवारच उभा राहता कामा नये. जशी लोकसभा तुम्ही निवडून दिलात, अमित शहा पवार साहेबांना आणि मला संपवायला येतोय, संपू देणार आहात? तुम्हाला मी सरळ सांगतो, मला संपवायचं असेल तर माझी जनता संपवेल, अमित शहा संपू शकत नाहीत.